करवंद रस्त्यावर दु करवंद रस्त्यावर दुचाकीचा भीषण अपघात, एकोणचाळीस वर्षीय युवकाचा मृत्यू, गावात शोककळा. शिरपूर तालुक्यातील करवंद रस्त्यावर सतरा ऑक्टोबर रोजी रात्री साडेसात वाजेच्या सुमारास रस्त्यावर दुचाकीने गायीला धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील एकोणचाळीस वर्षीय युवक जागीच ठार झाल्याची घटना घडली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. रामचंद्र नकाला पावरा, वय एकोणचाळीस, राहणार जुनी सांगवी, तालुका शिरपूर असे या अपघातात मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आलाय. प्राथमिक माहितीनुसार जुनी सांगवी येथील रहिवासी रामचंद्र पावरा हा आमदार कार्यालयात नोकरी करीत होता. तो काल सायंकाळी करवंद गावाकडे दुचाकीने जात असताना रस्त्यात अचानक गाय आल्याने दुचाकी गायीवर आदळल्याने रामचंद्र पावरा यांच्या दुचाकीला अपघात झाला. यात तो मयत झाला. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात मयत युवकाचा चुलत भावाने खबर दिल्याने अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. रामचंद्र पावरा यांच्या अचानक झालेल्या निधनाने आमदार कार्यालय तसेच संपूर्ण सांगवी आणि परिसरात गावात शोककळा पसरली असून पुन्हा एकदा मोकाट गुरांचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. एक तरुणाचा जीव गेल्यानंतर आता तरी शिरपूर वरवाडे नगरपालिका या मोकाट गुरांवर कारवाईचा बडगा उचलते का, हेच बघणे औत्सुक हेच बघणे औत्सुक्याचे ठरणार आहे. अनेकांनी त्यांच्या निधनाबद्दल हळहळ व्यक्त केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.